त्याच्यामुळं आता 40 वर्षापूर्वी तुमच्या बारामतीच्या घरात आलेल्या सुनेला द्यायचं का मुलीला द्यायचं ते ठरवा तुम्ही. त्याच्यामध्ये सुनेला मान असतो, सून लक्ष्मी म्हणून समजतात. अहो, कुणाच्याही घरामध्ये तुमच्या आमच्या सून आली तर सासू थोड्या दिवसांनी तिच्याच हातात चाव्या देतात ना सगळं. आता तू बघ, चुकलं तर ती सुनेला सांगती, ऐकवती, हे चुकलं, हे दुरुस्त कर. आईच्या पोटात तर कुणीच शिकून येत नाही. मी पण नाही आलो. अहो, मी पहिली 84ला भाषणं करायचो, लटलट पाय कापायचे. कुणीतरी सांगायचं तिकडे बघन भाषण कर. रामभाऊ बलवंत सांगायचा त्या लिंबाकडे बघन भाषण करा. त्या लिंबाकडे बघायला लागले की लोक अशी बघायची, काय लिंबा म्हणजे लिंबाकडे माकड बसलंय का आणखीन काय बसलंय. चाला बट्ट्या बोळ आमच्या भाषणाचा. खानोट्यातला माझी पहिली सभा घेतला ना आम्ही अनुभव. हा, आम्ही फिरताना बाळासाहेब आम्ही फिरायचो, रस्ते माहिती नव्हते जिरायत भागातले. ही अवस्था होती माझी, पण केलं ना. ह्याचा विचार तुम्ही करा. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचे की बाबांनो, आज भावनिक होऊ नका. त्याच्या संदर्भामध्ये मी सांगितलेली कामं तुम्हाला व्हायची असतील किंवा आज पण दुष्काळ जाहीर केला बारामतीत आणि आज वड्यांना पाणी चाललंय, चाललंय की नाही? आता मी येताना बघितलं. आरसी थांब ना बघा, लगेच याचं दुसरं तीस मला कळतंय ना. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. ती लावलेलं बटन घड्याला दाब सगळं होतंय. हा, मी खरं ते सांगतोय. त्या संदर्भामध्ये माझा प्रयत्न चाललाय. येताना गाडीत पण आम्ही बोललोय, आम्हाला सगळंच बघावं लागतंय. फक्त बारामती बघून चालत नाही, इंदापूर, दौंड, पुरंदर सगळं बघावं लागतंय. आणि त्याच्यातनं आम्ही मार्ग काढतोय. ते मार्ग काढत असताना तुम्ही एखाद्या वेळेस एखादं काही झालं आणि त्याची जर शिक्षा द्यायला लागला तर आम्हाला कामामध्ये पण रस राहणार नाही. आम्ही म्हणू काय, जर हे एवढं समजावून सांगून काहींच्या डोक्यावरूनच जायला लागलं तर आम्ही तरी काय करणार? आणि मी सांगतो पुन्हा, दुसरं कुणी हे करू शकत नाही. केंद्रात येणारं सरकार आणि आत्ता आमचं जे युतीचं सरकार, हेच दोन सरकार ह्या सगळ्या गोष्टी सोडू शकतात. सासवडला सभा झाली, एकनाथराव शिंदे त्यांच्या देखत मी याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी गुंजवणी धरणाच्या बद्दलच्या बोललो. आणि ही मी बोलत असताना मी, एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आमच्या तिघांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली. तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे उद्या नायराव मी करायचा प्रयत्न केला पण कॅबिनेटने ऐकलं नाही, नायराव सीएमनी सही केली नाही, नायराव देवेंद्रनी त्या ठिकाणी असं केलं.